तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जाऊं रे। तू इश्क इश्क सा मेरे रूह में आके बस जा, जिस ओर तेरी शहनाई उस ओर मैं भागूं रे।
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती RJ creation Marathi आणि नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मॅरेज अॅनिव्हर्सरी याच्यावरती बनवलेला आहे. तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो. तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल यूज केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथे रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जराशी वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मशीन ओपन करून घ्यायची आहे. अलाइट मशीन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मशीन ॲपमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शेक प्रीसेट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपला बीटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे सर्वात आधी प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. कोणता पण एक इमेज आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. इमेज घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इमेज व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. इमेज सेट केल्यानंतर काय करायचं, परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला हॅपी अॅनिव्हर्सरी हा टेक्स्ट PNG आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. टेक्स्ट PNG घेतल्यानंतर व्यवस्थित असा तो इथे ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर समोरच्या बीटपर्यंत जाऊन आपल्या दोन्ही PNGवरती टच करून ठेवायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने वाळवून घ्यायचे आहेत. वाळवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता आपले इमेजेस आपल्याला ॲड करून तिथं घ्यायचे आहेत. तर आपले जे काही इमेजेस असतील ते सर्व इमेजेस आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचे आहेत.
तर भावांनो मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस तिथे ॲड करून घेऊन घेतो. तर भावांनो आपले सर्व फोटो इमेज आपले इथे ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं स्टार्टिंगला येऊन जायचं आहे. स्टार्टिंगला यायचं आपल्याला इथं 14.22 सेकंदापर्यंत यायचं आहे. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे. तिथं आपल्याला एक शेप इमेज घ्यायचा आहे. शेप इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे. फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे. त्यानंतर कलर अँड फील्डमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथं या 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. तिथं आपल्याला एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. ब्लॅक कलर आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि व्हाईट कलर आपल्याला वरती घेऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तिथे एक शॅडो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर व्हाईट कलरवरती टच करायचं आहे. पेन्सिलच्या खालच्या ऑप्शनवरती आपल्याला टच करायचं आहे आणि अशा पद्धतीने इरेजर करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला एरेज थोडीशी अशी खाली सरकवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला तिथपर्यंत आपला शॅडो इमेज आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. त्यानंतर परत स्टार्टिंगला येऊन जायचं आहे 14.22 सेकंदापर्यंत. त्यानंतर परत प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे आणि परत आपल्याला हॅपी अॅनिव्हर्सरी हा टेक्स्ट PNG आपल्याला तिथं घेऊन घ्यायचा आहे. थोडासा लहान करून घ्यायचा आहे आणि आपल्याला तो असा खाली इथे आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत जाऊन तो पण आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं या खालच्या फोटोवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर खाली येऊन जायचं आहे, आपल्या खालच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, त्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला ब्लेंडिंग कॅपॅसिटीमध्ये जाऊन आपल्याला कमी करून अशी घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता वरच्या आपल्या PNGवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्या PNGवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 1 नंबरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे यायचं आहे, पहिल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट आपण दिलेले आहेत. त्यानंतर परत इथं 3 बीट दिलेले आहेत, परत इथं सिंगल बीट आपला दिलेला आहे. त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. जिथं जिथं तुम्हाला सिंगल बीट दिसणार आहे तिथे तिथं आपल्याला तो इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करत जायचा आहे.
हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर परत आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर येऊन जायचं आहे. समोर आपण इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेला आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत समोर यायचं आहे. समोर इथं पण एक्स्ट्रा 2 बीट दिलेले आहे, त्या इमेजला तो आपल्याला इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत जिथे तिथे एक्स्ट्रा 2 बीट आपण दिलेला आहे तिथं तिथं तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे शेवटच्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर येऊन जायचं आहे. समोर यायचं आहे, आपल्याला इथे एक्स्ट्रा 2 बीट दिलेलं आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि आपल्या इमेजपर्यंत येऊन त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत समोर येऊन जायचं आहे. समोर पण इथे पण एक्स्ट्रा 2 बीट दिलेलं आहे, त्या इमेजला तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर आता आपले सर्व इफेक्ट इथं देऊन झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात खाली जे लेअर दिसत आहे त्याच्यावरती लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे. ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे, कॉपी लेअर करून घ्यायची आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे. परत आपला बीटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि तिथं ते लेअर आपल्याला पेस्ट लेअर करून द्यायची आहे. परत त्या लेअरवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ऑपरेशनमध्ये जायचं आहे, लायटिंगमधून आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत आपल्याला येऊन जायचं आहे. तिथपर्यंत आल्यानंतर त्या लेअरवरती टच करायचं आहे. इथं आपल्याला इथं टाईम ड्युरेशनचं जे ऑप्शन आहे 1 नंबरचा त्याच्यावरती टच करून इथं 4 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून अशा पद्धतीने वाढवून घ्यायची. त्यानंतर काय करायचं आहे, आता व्हिडिओ आपला पूर्णपणे बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आणखी एका अशाच नवीन.